नमस्कार मित्रांनो, तर सगळेजण कसे आहात? सगळ्याला शुभ सकाळ. तर मित्रांनो, आपण इडली आणि वडा हे असे दोन घरी बसून एक छोटासा बिझनेस म्हणजे करतो आणि हा बिझनेस आपण सकाळी लवकर उठून सकाळी घरीच तयार करतो. 4-4:30 वाजता उठून घरी इडली वडा तयार करून आपण बाहेर सायकलवर विकायला जातो आणि आपला धंदा हा फिरता धंदा आहे. आपण काय कुठं गाळा किंवा कुठं दुकान वगैरे टाकत नाही, कारण ते आपल्याला परवडत नाही. त्याच्यामुळे आपण छोटासा बिझनेस आहे, वस्ती वस्तीत फिरून आपण सायकलवर छोटासा धंदा करतोय. तर मित्रांनो, पलीकडे वडे चालू आहेत, अलीकडे इडली चालू आहे. त्याचप्रकारे मित्रांनो का असे आपले वडेसुद्धा तयार झालेले आहेत. तर मित्रांनो, आपले वडे एकदम गोल, साईज छोटी असते पण एकदम गोल गोल झालेले आहेत. त्याचप्रकारे आपले वडेसुद्धा कडक कुरकुरीतसुद्धा होतात. बघा, आतमध्ये सुद्धा किती छान उकडलेलं आहे. आणि त्याचप्रकारे आपली इडलीसुद्धा मित्रांनो बघा किती पांढरशिपट आणि मऊ आणि लुसलुसीतसुद्धा झालेली आहे. तर मित्रांनो, मला असं सांगायचं एकच उद्देश आहे की एक मराठी माणूससुद्धा साऊथचे प्रकार करू शकतो आणि कुठलाही धंदा करू शकतो. मला खूप जण विचारतात मित्रांनो की दादा, तुम्ही मराठी माणूस आहे, मराठी माणूस असूनसुद्धा तुम्ही साऊथचे पदार्थ शिकला कुठून, किंवा तुम्ही का करता, तुम्ही हा धंदा का करता आणि हे तुम्हाला कसं जमलं तुम्ही मराठी माणूस असून. तर मित्रांनो, आपल्या मनामध्ये ना एक शिकायची जिद्द पाहिजे आणि जर समजा आपल्या मनामध्ये जर शिकायची जिद्द असेल ना, तर आपण कुठलीही गोष्ट सहजपणे आपण शिकू शकतो. त्याच्यामध्ये काय नाव ठेवण्यासारखं काहीच नाही. काय आता मला सुद्धा हे इडली वड्याचं मला काहीच माहीत नव्हतं आणि मी सुद्धा एक तुमच्यासारखाच गावाकडला खेड्या गावातला माणूस होतो. तर मित्रांनो, मला सुद्धा असं एक महिना गेले, 2 महिना गेले, नंतर बघता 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 मला मग काही खराबसुद्धा झालं, काही वाटोळं व्हायचं. मग नंतर नंतर मला म्हणजे या लागलं. मग नंतर थोडे काही दिवसानंतर मी वडे शिकायला लागलो. मग वडे शिकल्याच्या नंतर का वडेसुद्धा असे गोल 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 तयार व्हायला लागले. आणि मला खूप जण म्हणतात की दादा, तुम्ही एवढे छान वडे बनवता कसं काय, परत तुम्ही एवढे छान क्वालिटी देता कसं काय. तर मित्रांनो, आपल्यामध्ये एक शिकण्याची एक कला असेल, एक जिद्द असेल ना, आपण त्या गोष्टीला काही करू शकतो. तर मित्रांनो, मी सुद्धा एक गावाकडला तुमच्यासारखाच खेड्यागावातला माणूस आहे. खेड्यागावातला माणूस सुद्धा आपल्या सिटीमध्ये येऊन एक साऊथचा प्रकार बनवून लोकांना चांगली टेस्ट देत असेल, तर मग तुम्ही सांगा, तुम्ही का नाही करू शकत? तुम्ही सुद्धा करू शकता, तुम्हाला सुद्धा येतं. फक्त मित्रांनो, आपल्याला ना एक शिकायची एक जिद्द असते ना, आपण काही करू शकतो आयुष्यात. काय आपल्या जीवनामध्ये आपण काही करू शकतो आणि बिझनेस धंदा हा छोटा छोटाच करू शकतो. समजा आपल्याकडं ठीक आहे, मोठं भांडवल नाही आहे, पैसे नाही आहेत, आपण छोट्या म्हणजे कमी भांडवलामध्ये छोटासा बिझनेस चालू करू शकतो.
तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा हा बिझनेस चालू करू शकता, पार्ट टाईमसाठी, फुल टाईमसाठी किंवा एखाद्या दुकानसुद्धा टाकू शकता. तर मित्रांनो, मला एवढं सांगण्याचा उद्देश आहे, एक मराठी माणूससुद्धा बिझनेस करू शकतो. मला खूप जण म्हणतात, तुम्ही मराठी माणूस असूनसुद्धा हे का करता किंवा कशासाठी करता? तर मित्रांनो, मला सांगा, ज्यावेळेस आपल्याला एखाद्या परिस्थितीमधून आपण जातो त्यावेळेस आपल्याला ती परिस्थिती खूप काही शिकवून जाते. त्यावेळेस आपल्याकडे काही वेळेस पैसे नसतात, काही वेळेस खूप अडचणीसुद्धा येतात. मग त्यावेळेस आपण पैशाची जुगाडाजुगाड करताना आपल्याला किती अडचणी येतात, कोण पैशाची मदत नाही करत, काय नाही करत. त्याच्यामुळे मित्रांनो, मी एक जॉब करून मी परत एक छोटासा बिझनेस करतो. त्याच्यामुळे मला काय थोडेफार पैसे भेटतात आणि जॉबचे काय भेटतात, त्याच्यामुळे माझं म्हणजे संसार हे चालतं. तर मित्रांनो, मला एवढंच म्हणायचं आहे की आपण सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. वेळ वाया घालवण्यापेक्षा किंवा कंटिन्यू मोबाईल बघत बसण्यापेक्षा, मोबाईलवर वेळ घालवण्यापेक्षा एक आपलं छोटीशी कला किंवा काहीतरी शिकणं, शिकायचं असं काहीतरी केलं ना, एक दोन पैसे पण भेटतात आपल्याला आणि त्याच्यामधून आपल्याला लोकांची माहिती पण होती आणि लोकंसुद्धा आपल्याला ओळखतात की बाबा हा हा माणूस हा आहे किंवा हा माणूस खूप छान बनवतो. ह्या प्रकारे आपल्याला म्हणजे चार लोकंसुद्धा ओळखतात बाहेर गेल्यानंतर. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा जर तुमच्याकडं कला नसेल तर तुम्ही कला शिकून घ्या. जर कला असेल मग ते तुम्ही बाहेर आणा. तुम्हाला लोक बघायला तयार आहेत आणि तुम्हाला लोक प्रतिसादसुद्धा देतात. मी अनुभवलं, खूप अनुभवलं आहे. आज माझा धंदा मित्रांनो 2 ते 3 वर्ष झालं, तर मला माझं कस्टमर एवढं छान नाव घेतं की मित्र म्हणतं की दादा तुम्ही जर नाही आले ना, आम्ही नाश्तासुद्धा करत नाही. अशा प्रकारे मला खूप छान छान कमेंट करतात. मला ते कमेंट केल्याच्या नंतर ना मी आज जरा उत्सुकता होतो आणि मला अजून जरा म्हणजे धंद्यामध्ये अजून जरा मला म्हणजे इच्छुक होतो किंवा आपण खरंच केलं पाहिजे काहीतरी. आपल्या लोकांनी एवढं कमेंट करतात, एवढं लोक आपले वाट बघत बसतात, मग आपण करायला मागं का सरायचं आहे ना कला. हा बाबा येत नाही मग ती गोष्ट वेगळी, येतं ना मग करायचं मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण छोटासा एक बिझनेस चालू करतो आणि सकाळी आपलं छोटासा आहे, सायकलवरतीच करतो, एवढा काय मोठं नाही आणि जास्त काय आपल्याला भांडवल पण नाही आणि जास्त का तेवढे पैसे पण नाही भेटतात, तेवढंच आपलं घर खर्चापुरते भेटतात. तर मित्रांनो बघा, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे इडली वडा करून किंवा एखादा छोटा मोठा नाश्ता सेंटरसुद्धा सकाळ सकाळी चालू करून आपले सकाळचे 2-4 पैसे म्हणजे आपण एक्स्ट्रा कमवू शकतो. आणि मला हा एक उद्देश म्हणायचा आहे की मराठी माणूससुद्धा एक चांगला जॉब म्हणजे चांगला जॉब करून किंवा एक छोटा मोठा बिझनेस सहजपणे करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या माझा छोटासा बिझनेस कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचप्रकारे तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय आणि माझा व्हिडिओ तुमच्या म्हणजे कुठंपर्यंत आलाय ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, हे अशी इडली वडा खाण्यासाठी तुम्हाला माझ्याकडे यायचं आहे. तर माझ्याकडे येण्यासाठी तुम्हाला पुण्यामध्ये मी लोणी काळभोरमध्ये राहतो. लोणी काळभोरमध्ये आपला छोटासा बिझनेस आहे. तुम्ही एकदा टेस्ट कराल तर तुम्ही नक्की मला अवश्य भेट द्याल. अवश्य नाही, तुम्ही मला एकदा खाऊन जाल तर परत परत याल, कारण मित्रांनो आपली क्वालिटीच तशी आणि क्वांटिटीसुद्धा खूप छान आहे. एवढंच मला म्हणायचं होतं. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी मला एक छोट्या माणसाला, एक मी सुद्धा गरीबच आहे, मी काय खूप श्रीमंत नाही किंवा मी काय खूप पैसा कमवत नाही, याच्यामधून थोडेफार पैसे भेटतात. तर मित्रांनो मला तुम्ही असंच सपोर्ट करा आणि माझा हा व्हिडिओ बघून आजपासून ह्या म्हणजे माझ्या ह्या चॅनलवरती तुम्हाला असेच व्हिडिओ किंवा जीवनशैलीमध्ये आपल्यामध्ये काय करायचं आहे काय नाही, आपल्या घडामोडी मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. मी काय काय करतो सांगणार आहे, मी कोणते कोणते जॉब करतो ते सांगणार आहे, मी कुठल्या कुठल्या एरियामध्ये जाऊन काय करतो, मी दोन पैसे कोणत्या प्रकारे म्हणजे कमवतो ते सुद्धा सांगणार आहे. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा असे काहीतरी म्हणजे नवीन नवीन कला तुम्ही उद्भवू शकता. तर मित्रांनो मला एवढंच म्हणायचं होतं की तुम्ही मलासुद्धा गरीब माणसाला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.